एक गाडी आली आपल्याकडं, देवगडला चालल्यात ही. आणि मला असा व्हिडिओ करायचा नव्हता, पण असं असं जरासं टॉपिकच तसं झाला. पंक्चर झालं आहे टाकी क- गाडीचा, ते tyre मी चेंज करून दिलं.
टाकलं हा.
तर मी ताईंना सांगितलं की बाबा पंक्चर काढून घ्या. ते म्हणले मुंबईत आत्ताच पंक्चर काढून आलो आहे, बाराशे रुपये घेतले. म्हणले किती रुपये घेतले ताई? बाराशे रुपये. म्हणजे एक वॉल घातला त्यांनी, सहाशे रुपयेचा वॉल बा, ते पण मला अतिशयोक्ती, सहाशे वीसचा वॉल, बाकीचे पाच पंक्चर.
सहाशे वीस. पाच पंक्चरचे दीडशे प्रमाणे घेतले मुंबईत.
कुठं? मुंबईत.
ते साडे तेराशे बोललेलं, पण मग बाराशे दिले.
बघितलं, साडे तेराशे रुपये. म्हणजे मागणाऱ्यालाही नाही नाही मी काय म्हणतो, मागणाऱ्यालाही लाज वाटत नाही काय की तेराशे रुपये पंक्चरचे आपण कसे काय मागावेत एखाद्या माणसाकडे?
तेराशे सत्तर रुपये. मी बोलली पण त्याला की हे तू काय म्हणून घेतो, लुटतोयस का?
हा, <laughs> असो असो असो.
पण आता आम्ही ऑन the way सकाळी होतो.
बरं, हे हा जो प्रकार आहे, तेराशे तेराशे पन्नास रुपये सांगितलेले, बाराशे रुपये दिले पंक्चरचे.
हो, मी त्याला बोलली
किती किती? हा हा बाराशे रुपये. म्हणून तर माझ्या डोक्यात ही कल्पना आहे, म्हटलं हे असं करूया आपण, लोकांना कळू दे कशी लोक लुटायला लागले ती. हा क्रेटाचा पंक्चर करायला. ठीक आहे, चला, तुमच्या लक्षात आलं असेल मी काय मला म्हणायचा उद्देश काय आहे.
नाव नाही.
तुम्ही जर बघा माणसानं किती शिकायला पाहिजे.